Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to my channel. So guys, आजचा व्हिडिओ हा खूप स्पेशल असा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ थोडक्यात सांगते तुम्हाला कशा संदर्भातला आहे. थंबनेलवरून तुम्ही बघितलंच असणार आहे. पण माझ्या ज्या सासूबाई आहेत ते गेल्या तीस वर्षापासून क्लास घेतात आणि ते जिथे क्लास घेतात तो क्लास मी बघितलेला नव्हता. तर त्या क्लासमध्ये माझं खूप सुंदर पद्धतीने असं welcome झालं होतं आणि ते welcome क्लासमधल्या सगळ्या स्टुडंट्सनी, सगळ्या मुलांनी मिळून केलेलं होतं. सो खूप छान असं welcome झालं होतं. तो आजचा व्हिडिओ जो हा आहे, मी क्लासमध्ये जेव्हा फर्स्ट टाईम गेलेली होती तर त्या वेलकमचा व्हिडिओ आहे. सो तो व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि व्हिडिओच्या शेवटी मस्त फोटो लागणार आहे मी क्लासमधल्या मुलांसोबतचे, तेही बघा. Stay tune.
सगळे व्हिडिओमध्ये येण्यासाठी मस्त आवरून आलेत.
मला मोठे welcome to Dole class.
Thank you.
या ते नको, इथं लोक भरलेलं आता.
मला मागे जाऊ.
अरे दोन मिनिट, अरे
सॉरी सॉरी सॉरी.
Welcome to Dole class. टीचरांना सगळ्यांना टाळ्या वाजवून सत्कार करा. इथं उभी राहा, ए, इथं उभी राहा. येऊ दे आल्यावर.
अरे बापरे.
इथं उभी राहा.
अच्छा इथे
ए, उभी राहा.
One, two, three, start.
आहे, येते येते.
मस्त मस्त.
पोरांनी चढून वगैरे केलं का काय?
हा, हे
हे बघ वहिनी.
हा, हे.
अरे वा, thank you, thank you so much.
हे पुढचे Video cake वर देतो, चल.
सगळ्यांनी हाय करा, हाय.
असेल ती चला पैसे द्या.
तुम्ही भरपूर प्लॅनिंग केलं नाही, सगळं तुम्ही केलं का? आणि
काय सहावीतल्या मुलींनी सहावीतल्या मुलींनी केलं. ही सहावीची यंग सगळी, हे सातवी.
हा हा हा
हा हा हे ही सातवी येतो.
मी एक ते पाच.
ही सातवी, हे सहावी, हे तिसरी, चौथी, पाचवी.
हा.
मला.
हे बघ तिथं प्रतीक तयार लिहिलंय बघ, welcome to वहिनी. बाकीच्या नंतर
काय महाबली, कसं वाटतंय?
मस्त. पोरांनी एवढं सगळं केलंय सकाळी सकाळी उठून.
सकाळी साडेआठची आठची वेळ आहे.
ए या वहिनी, वहिनीविषयी विचार प्रत्येकाला बोला. कशी वाटली वहिनी तुम्हाला? या आता वहिनी यांना आपण डोळे टीचर म्हणायचंय. टीचर म्हणून तुमच्या समोर आलेले आहे.
चालतंय चालतंय. ताई बरी ताई म्हणलं तरी चालतंय.
ताई म्हटलं तरी चालेल, पण वहिनी ऐवजी ताई आणि डोळे टीचर ओके. हा, हे छोटेसे बहीण भाऊ आहे.
हा
हे बहीण भाऊ आहे. अजून हे बहीण भाऊ इकडे आहे. हे बहीण भाऊ आहे. या बहिणी बहिणी कुठे गेल्या? बहिणी त्या बहिणी बहिणी आहे. आणि हिची छोटी बहीण आहे, ती आली नाही. हा, ती माहेश्वरी ते मेहंदी काढायला तिची छोटी बहीण तिसरी.
हा हा
आणि या सीता मी सीता गीता नीता मिता असं सीता गीता नीता बबिता असं मी त्यांचे नाव पडले.
हा
हिचं नाव आरोही, सोनाक्षी, श्रेया, मयुरी.
सोनाक्षी.
हा आमचा प्रयाग, ही आलिया, सृष्टी, सपना, हा आपला संस्कार. आणि हा सोम आर्मी इंग्लिश स्कूल भावे.
संस्कार माहिती मला.
हा भावे, भावे छोटा, हा छोटा भावे.
हा
हा श्री हिचा भाऊ, हा भावेमध्ये तिसरीला आहे. ही सृष्टी आणि ही सपना या दोघी जणी मध्ये.
भावे म्हणजे माझी शाळा.
आणि ही नववीमध्ये, ही नववीमध्ये, या सातवीला आहेत सगळ्या.
हा
ते दोघं सातवी.
आम्ही
आणि या चौघी नववीमध्ये, फक्त ही बी मध्ये, ह्या तिघी ए मध्ये एकाच वर्गातल्या आहेत.
हा
आणि हा भावेचा आहे सहावीला. ही नववी, चौथी
नेम काय नावात?
नववीच. हिचं नाव सिमरन, सिमरन, आरोही, आसावरी, रितिका आणि हा आर्यन.
नाव नाव
हे बहीण भाऊ आहे. हा पाचवीला आहे.
हा.
कोणत्या शाळेमध्ये? रमणबाग शाळेमध्ये. आणि नववीमध्ये तिसरीला. अजून बाकीची मुलं येतील. हे कोणाला ग्रीटिंग द्यायचं त्यांनी.
Thank you, thank you,
हो.
thank you, thank you.
थोडी तिकडे बस ना. बस.
लागल डोक्याला, सावकाश, सावकाश. लागलं नाही गेलं सगळं तुझं. आई तुझी असं काम. ठीक आहे, ओके, आपली दिदी आहे.
चला स्टार्ट करायचं.
हा, हॅपी Dole class, happy birthday to Dole class. Dole class मध्ये वहिनींचं हार्दिक हार्दिक स्वागत. Welcome वहिनी, welcome Dole teacher,
junior Dole teacher.
welcome Rachita Dole teacher.
अगं आधी टीचरांना घाल.
सगळ्यांनी थोडं थोडं घाल, नंतर मग आपण प्रत्येकाला डिश मध्ये देऊ. हा माझा मुलगा, ही त्याची बायको. इथे व्हिडिओ मध्ये बघितलं असेल ना? बहिणी आवडली का सगळ्यांना?
<laughs>
अरे सावकाश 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 सावकाश, तिथे एकच तोंड आहे, सावकाश जरा.
हळू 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 हळू.
आता तोंड उघड आता.
सेलिब्रिटी सारखं स्वागत होतंय.
हा, चला आता सगळ्यांनी जागेवर बसून घ्या, सगळ्यांना डिश मिळेल जागेवर.
सपना इकडे चल ना बाई.
बघ तिला डिश मध्ये वा.
आपल्या बॅच मध्ये सहा जण आहेत ना.
थांब जरा.
जास्त भांडू नको.
आता तुम्ही विचार करत असाल ही गर्दी कसली आहे.
आडनाव डोळे म्हणून डोळे पाहिजे.
ही गर्दी डोळे टीचरांचे डोळे बघायची गर्दी आहे.
झालं बघितले?
नाही नाही, बघू बघू मला बघू.
पाहिले. ओके, बस बस.
सावी ए बाय इकडे ये राजा.
अरे ते बॉल दिली तिला तेवढा वेळ. नाही नाही, मला नाही पाहिजे.
सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. क्लासमधले मुलं हे सगळे छोटे छोटे पहिलीपासून असलेले सातवीपर्यंतचे मुलं मुली होते आणि खूप छान केलं त्यांनी. त्यांनी पंख्यावरती छान मस्त फुलांच्या पाकळ्या वगैरे पण टाकल्या होत्या. केक पोरांनी आणला. ॲक्च्युली सगळ्या गोष्टी ना मुलांनी आईंना सांगितलं, त्यानुसार आईंनी केलेलं आहे. पण सगळ्या कल्पना वगैरे सगळ्या मुलांच्या होत्या. त्यांनी सगळं डेकोरेशन वगैरे सगळं पोरांनी केलेलं होतं. केक वगैरे आणला होता आणि मग सगळ्यांना आम्ही वडापाव वगैरे दिला होता सगळ्या मुलांना.
सो असा आजचा व्हिडिओ होता, कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि मी पण पहिल्यांदा क्लास बघितला, क्लासचे मुलंही मी पहिल्यांदा बघितले, पण माझे व्हिडिओ ते बघत असल्यामुळे त्यांना ते यूज टू होतं आणि त्यांना असं वाटत होतं की ओळखीची व्यक्ती बुवा असं असं आहे. सो आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा विसरू नका. भेटूया उद्या सकाळी आठ वाजेला. Thank you so much for watching.